नमस्कार महिला भगिनींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आता लाडक्या बहिणींना मिळणार रुपये दरमहा 2100, परंतु हे 2100 रुपये कधीपासून मिळणार आहे आणि यासाठी नेमक्या कोणत्या महिला भगिनी पात्र असणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की आपल्याला हे पैसे कधीपासून मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे. कारण बरेच दिवसापासून लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या की आम्हाला जे काही 1500 रुपये मिळतात तर त्याचे 2100 कधी होणार, म्हणजे कधीपासून आम्हाला 2100 रुपये मिळणार. तर आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता या बातमीमध्ये आपण बघणार आहोत की कधीपासून आपल्याला हे 2100 रुपये मिळणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, राज्य विधिमंडळ अधिवेशन येत्या 3 मार्च पासून सुरू होत आहे. बघा, अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण आता उरले 7-8 दिवसच बाकी आहे. कारण 3 मार्च पासून आता राज्य विधिमंडळाचं अधिवेशन आहे आणि पूर्वनियोजित वेळापत्रकानुसार हे अधिवेशन 3 मार्च ते 21 मार्च या कालावधीत पार पडणार आहे. याच अधिवेशनात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार राज्याचा अर्थसंकल्प येत्या 10 मार्च रोजी सादर करतील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर बघा, जो काही महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प असणार आहे तर तो 10 मार्चला अर्थमंत्री अजित पवार हे सादर करणार आहे आणि या अर्थसंकल्पामध्येच लाडक्या बहिणींचे जे काही पैसे आहेत तर ते 1500 वरून 2100 रुपये केल्याची तरतूद केली जाणार आहे. त्यामुळे आता या तरतुदीला अधिकृत मान्यता या अंदाजपत्रकाद्वारे मिळणार आहे आणि लाडक्या बहिणींना दर महिन्याला 2100 रुपये मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, महत्वाची बातमी आता पुढे बघूया अजून. तर बघा या ठिकाणी यावेळी अर्थसंकल्पाकडून खूप अपेक्षा आहेत, खास करून Ladki Bahin Yojana लाभार्थ्यांना प्रति महिना देण्यात येणारी 1500 रुपयाची रक्कम वाढवून ती 2100 रुपये केली जाणार का याबाबत प्रचंड उत्सुकता आहे. तर लाडक्या बहिणींनो, अगदी विधानसभा निवडणुकीपासून आपण प्रतीक्षा करत आहे की आपल्याला 1500चे 2100 रुपये मिळावे आणि यासाठी आता तो दिवस उजाडलेला आहे आणि 10 मार्च या दिवशी आपल्याला हे सगळं पाहायला मिळणार आहे. तर पुढे बघा, याबाबत प्रचंड उत्सुकता आहे. राज्य सरकारने याआधी या योजनेबाबत अनेक दावे केलेले आहे, आश्वासनही दिलेले आहे आणि या संदर्भातील जे काही आश्वासनं आहे महायुतीने दिलेले आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी सुद्धा हे आश्वासन दिलेलं होतं. त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सुद्धा हे आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लाडक्या बहिणींचे पैसे 2100 रुपये दर महिन्याला करणार आहोत. तर या पार्श्वभूमीवर राज्य सरकार काय निर्णय घेते याबाबत उत्सुकता आहे. खास करून या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर पडणारा जो काही अतिरिक्त भार आहे त्यामुळे इतर विभागाच्या रखडलेल्या योजना, याआधी सादर झालेले त्रुटीचे अर्थसंकल्प यावर सरकार काय तोडगा काढते याबाबत उत्सुकता आहे. तर लाडक्या बहिणींनो, अर्थात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही तरतूद करत असताना ज्या काही इतर योजना आहेत तर त्या इतर योजनावर गंडांतर येणार आहे. परंतु Ladki Bahin Yojana ही महत्वाकांक्षी योजना आहे आणि याच योजनेमुळे महायुतीला परत एकदा सत्तेत येता आलेलं आहे. त्यामुळे आणि महायुतीच्या विविध नेत्यांनी जी काही आश्वासन दिलेली आहे तर ती आश्वासन आता 10 मार्चला पूर्ण होणार आहे आणि लाडक्या बहिणींनो, आपल्याला मार्च पासून आपल्या खात्यावर हे 2100 रुपये दरमहा जमा होणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्वाची बातमी, आनंदाची बातमी आपल्यासाठी होती. त्या तर नेमके हे 2100 रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे की ज्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या पात्रता पूर्ण करणार आहे. म्हणजे याच्या अगोदर ज्या काही पात्रता होत्या त्या पात्रता, त्याचबरोबर आता ज्या काही नवीन पात्रता यामध्ये ऍड करण्यात आलेल्या आहे तर त्या पात्रता सुद्धा आता आपल्याला पूर्ण करावं लागणार आहे, तरच आपल्याला 2100 रुपये जमा होणार आहे, तरच आपल्या खात्यावर 2100 रुपये जमा होणार आहे. अन्यथा जर आपण त्या पात्रता पूर्ण करणार नाही तर आपल्या खात्यावर या पैसे जमा होणार नाही. त्यामुळे होऊ शकते की याच्या अगोदरही लाखो महिला भगिनी अपात्र ठरलेल्या आहे. त्यामुळे ज्या महिला भगिनी खरोखर या योजनेसाठी पात्र आहे, होतकरू आहे, गरीब आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, ज्यांच्याकडे 4 चाकी नाही, तर अशा महिला भगिनी या योजनेसाठी पात्र ठरणार आहे आणि त्यांनाच हे 2100 रुपये दर महिन्याला आता मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.